Nashik road परिसरात विविध सामाजिक सांस्कृतिक उपक्रमांनी लोकप्रिय झालेले युवा नेते व JMD ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष सचिन मेहरोलिया यांचा अभिष्ट चिंतन सोहळा विविध उपक्रमांनी साजरा झाला. सचिन मेहरोलिया यांनी सकाळी सप्तशृंगी गडावर जाऊन भगवती देवीचे दर्शन घेतले आणि पूजा आरती केली.
सप्तशृंगी माते की, अंबा माते की.
गडावरील जिल्हा परिषदेच्या शाळेत जाऊन विद्यार्थ्यांना शालेय वस्तूचे वाटप केले, तसेच त्यांना खाऊ वाटप केले. यावेळी विद्यार्थ्यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. नाशिक रोड परिसरातील तक्षशिला शाळा, जेतवन नगर शाळा, ISP Gorewadi शाळेतही विद्यार्थ्यांना खाऊ व शालेय वस्तूंचे वाटप करण्यात आले. गडावरील कार्यक्रमाचे आयोजन JMD ग्रुपचे बबलू ढकोलिया, किशोर मनोहर, समीर शेख, बिरपाल ढकोलिया, सुशील सुराणा, विशाल हाडा, युवराज साठे, प्रशांत भोर, कुंदन जगताप, विकी सौदे, संदीप शेळके, राज टाक यांनी केले. गडावरील उपसरपंच राजेंद्र गवळी यांनी सचिन मेहरोलिया यांचा सत्कार करून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
आणि गरीब जे आमचे गरजू आहे गडावरती, त्यांना आर्थिक सहाय्य केलं आहे. तरी मी गडाच्या वतीने त्यांचं हार्दिक आभार मानतो आणि त्यांच्या भावी वाटचालीस आणि भावी नगरसेवक म्हणून त्यांना इथून देवीच्या चरणी आशीर्वाद देतो की आपण एक दिवस नगरसेवक होणार आणि एक दिवस आमदार पण होणार, अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
भगवतीच्या चरणी आपल्या सर्व मित्रमंडळांच्या तर्फे अशी प्रार्थना करतो की त्यांना उदंड आयुष्य लाभो व असे सामाजिक कार्य त्यांच्या हातून घडावे व पुढच्या भावी चालीस त्यांना सर्वांच्या तर्फे नाशिक महानगरपालिका तसेच नाशिक सर्व मित्रमंडळांच्या वतीने त्यांनी भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
गोरेवाडी नाशिक रोड येथे सायंकाळी युवा नेते सचिन मेहरोलिया यांचा अभिष्ट चिंतन सोहळा JMD ग्रुपच्या वतीने उत्साहात पार पडला. यावेळी सचिन मेहरोलिया यांनी केक कापला. उपस्थितांनी सचिन मेहरोलिया यांना केक भरवून पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार केला.
प्रताप मेहरोलिया, नगरसेवक अंबादास पगारे, रवी वाघमारे यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
मेहरोलिया परिवारातर्फे, वार्ड क्रमांक जे 21 आहे त्याच्यातर्फे, समस्त जयभवानी रोड परिसरातर्फे आणि त्यांच्यावर प्रेम करणारे सर्व बाल गोपाळ आणि सर्व ज्येष्ठांश्रेष्ठांतर्फे मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांना भविष्यामध्ये त्यांची राजकीय आणि सामाजिक जे वाटचाल आहे त्यांना आमचा सर्वांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे. त्यांची वाटचाल खूप चांगली आणि यशस्वी व्हावी अशी आई जगदंबेकडे मी प्रार्थना करतो.
मी माझ्या परिवारातर्फे व भारतीय जनता पार्टी व नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं सचिन भाऊंना उदंड आयुष्य लाभो अशी आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो आणि त्यांचं आयुष्य आरोग्यदायी भरभराटीचं जावो ही सदिच्छा व्यक्त करतो.
सचिन भाऊंच्या हातून त्यांच्या परिवाराची, या शोषित पीडित समाजाची निरंतर सेवा घडो. त्यांच्या मनातील सर्व इच्छाकांक्षा, मनोकामना तथागत भगवान गौतम बुद्ध पौर्णिमेच्या शीतलचंद्राप्रमाणे पूर्ण करो अशा मंगलमय शुभेच्छा देतो. माझ्या भालेराव परिवाराच्या वतीनं, भीमप्रतिज्ञा समता संघ BSS Nashik जिल्ह्याच्या वतीनं, समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं, हरीश भाऊ फ्रेंड सर्कलच्या वतीनं सचिन भाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप मंगलमय शुभेच्छा.
वेळेला उभा राहणारा, सर्वांना वेळोवेळी मदत करणारा आमचा सचिन भाऊ आणि अशाच लोकांच्या वाढदिवसाला इतकी मोठी गर्दी होत असते आणि उत्तरोत्तर त्यांनी आयुष्यभर अशीच प्रगती करावी.
झालेला आहे. जेएमडी ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष सचिन भाऊ मेहरोलिया.
या प्रसंगी माजी प्रताप भैया मेहरोलिया, माजी नगरसेवक हरीश भाऊ भडांगे, नगरसेवक अंबादास भाऊ पगारे, नगरसेवक आशुभाई पॉल मनमाड, वास्तव भाऊ दोंदे, संदीप भाऊ दोंदे, सुरेंद्रजी मेहरोलिया, आकाश भालेराव, रवी वाघमारे, कुणाल वाघ, मुच्चूभाई शेख, गोविंदा चव्हाण, जितेंद्र कल्याणी आदी उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, नाशिक रोड.